हाय हॅलो नमस्कार. तर मी आज कटवडा बनवणार आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे एक कढई घेतलेली आहे, त्यात थोडंसं तेल टाकायचं आहे, कांदा टाकायचा आहे. कांदा छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे गुलाबी रंगावर. कांदा भाजत आला की त्यात आपण एक टोमॅटो टाकून घ्यायचा आहे, लसूण टाकायचा आहे आणि थोडंसं सुकं खोबरं टाकायचं आहे आणि आता हे छान भाजून घ्यायचं आहे. छान भाजून थंड करून घ्यायचं आहे. नंतर हे मिक्सरच्या भांड्यात आपण पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. तर छान अशी याची पेस्ट करायची आहे. वरून थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. तर छान पेस्ट तयार झालेली आहे आपली. आता इकडं कढई ठेवलेली आहे. कढईत आपण आता कट करून घेऊया. तर कढईत तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झालं की यात जिरं टाकायचं आहे आणि केलेलं वाटण टाकायचं आहे. वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. नंतर यात हळद, मिरची, मसाला टाकायचा आहे, धने पावडर टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि यात गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे छान कट येतो. गरम पाणी टाकायचं आहे आणि छान खळखळ उकळून घ्यायचं आहे. तर बघा किती छान आपला कट तयार झालेला आहे. आता आपला कट तयार झालेला आहे. तर आता आपण वड्याची तयारी करूया. त्याच्यासाठी मी इथं बटाटे उकडून आणि कापून घेतलेले आहे. आता इथं मी 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण घेतलेला आहे, आलं असेल तर आलंसुद्धा घ्यायचं आहे आणि छान मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. इकडे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यात तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यात जिरा मोहरी टाकायची आहे आणि मिरचीचं आणि लसणाचं जे वाटण आहे ते टाकायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. आता यात पाव चमचा हळद टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. उकडून आणि कापून घेतलेले बटाटे टाकायचे आहे आणि छान मिक्स अशी वड्याची भाजी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर व्यवस्थित मॅश करून घ्यायची आहे ही भाजी आणि छान त्यावर कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. तर आपली भाजी तयार झालेली आहे. ती एका ताटात काढून छान थंड करून घ्यायची आहे. भाजी थंड होती तोपर्यंत आपण बेसन भिजवून घेऊया. तर बेसन पीठ घ्यायचं आहे, त्यात ओवा क्रश करून टाकायचा आहे, मीठ टाकायचं आहे चवीनुसार, थोडी हळद टाकायची आहे आणि थोडासा सोडा टाकायचा आहे. छान पाणी टाकून आपल्याला बॅटर भिजवून घ्यायचं आहे. तर लागेल तितकं पाणी टाकून आपण छान असं बॅटर तयार करून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने मी बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तर माझं बॅटर तयार झालेलं आहे. चला तर आता आपण वडे बनवून घेऊया. तर भाजीसुद्धा थंड झालेली आहे इथे. आता आपण भाजीचे वडे बनवून घेऊया. तर आपल्याला हव्या त्या आकारात आपण वडे बनवू शकतो. तर अशा पद्धतीने छान वडे तयार करून घ्यायचे आहे. तर इथं मी छोटे छोटे छान वडे तयार करून घेतलेले आहे.
आता आपण हे तळून घेऊया. तर सगळे वडे तयार झालेले आहे. इकडे कढईत तेल गरम झालेलं आहे, त्यात आता आपण वडे तळून घेऊया. तर एक एक वडा बेसनात घोळून छान आता चमच्याच्या साहाय्याने मी तळून घेत आहे. तर वडे अलगद सोडायचे आहे आणि छान खरपूस होईपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचे आहे. तर वडे मी इथं छान तळून घेत आहे बघा. आता एक साईड तळून झालेली आहे. आता आपण त्या दुसऱ्या साईडने सुद्धा छान तळून घ्यायचे आहे. तर तुम्ही करता का अशी वड्याची रेसिपी, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी छान वडे तळून घेतलेले आहे बघा. आता मी बाकीचे सुद्धा वडे छान तळून घेतले. नंतर सगळे वडे तळून झालेले आहे माझे. नंतर चला मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तर प्लेटमध्ये पाव ठेवायचे आहे, एक वडा ठेवायचा आहे, त्यावर बनवलेला कट टाकायचा आहे आणि कांदा कोथिंबीर टाकायची आहे आणि सोबतीला फरसाणसुद्धा घ्यायचा आहे. तर तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. Bye bye.